शेतकऱ्यांकडनं कर, एक रुपया शासन घेत शेतकऱ्यांना एक रुपया देत नाही आम्ही शेतकऱ्यांकडनं एक रुपया शासन म्हणजे बिगारी कोणी शासन आहे शेतकरी नाही पण त्याचा निर्णय आमचा कुठं के केला आहे त्यामुळे एक रुपया ही किंमत फार थोडी आहे आणि एक रुपयाच्या विम्याच्या मुळे महाराष्ट्रामध्ये पाच साडेपाच लाख बोगस आमचे या ठिकाणी सापडले माझ्याच काळात सापडले मी ते बोगस आज तात्काळ रद्द केले आणि नव्याने गोष्ट केल्या मा माझ्या आतापर्यंत कमीत कमी बागणे जे आज निघाले इतक्या गोष्टी केल्यात नवीन इतके काम कृषी कार्यामध्ये गेलेत महाराष्ट्राच्या जा कानासोबत जाऊन आलो मी शेगाव जाऊन आलो बांधव जाऊन आलो अनेक संशोधन केंद्रामध्ये गेलो ज्या संशोधन केंद्रामध्ये के सुविधा नाही त्यांना सुविधा देण्याचं मी या ठिकाणी प्रॉमिस केलंय आश्वासन दिले आतापर्यंत एकही कृषी मंत्री एकाही संशोधन केंद्रावर गेलेला नाही मी विद्यापीठाने जाऊन भेट दिल्या संशोधन केंद्राने जाऊन भेटी दिल्या शेतकऱ्यांना जाऊन भेटी दिल्या त्यांच्या अडचणी समजून घेतल्या त्यामध्ये त्या वेगवेगळ्या प्रकारचे जी आर काढले फर्स्ट कम फर्स्ट सर्वचा जी माझाच आहे प्रत्येक गावामध्ये वेदर स्टेशन निर्माण व्हावं ही पण माझी मागणी आहे म्हणजे या गोष्टीमध्ये ज्या ज्या अडचणी शेतकऱ्याच्या आहेत त्या अडचणी दूर संदर्भात आपल्याला काय काय करता येईल आणि त्या संदर्भातली फीडबॅक जो आहे तो शेतकऱ्यांना कसा मिळेल यासाठी माझे प्रयत्न सुरू आहे याला सहा महिन्यामध्ये प्रचंड मोठा बदल या कृषी विभागामध्ये आता काय मिळेल मित्र आपण एवढेच सांगतो की शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये तिसरा क्रमांक कृषी विभागाचा येतो आपाप येतो किती नंबर